सावंतवाडी तालुक्यातल्या बांदा संकेश्वर महामार्गावर आंबोली घाटातील सनसेट पॉइंट येथे आंबोली पोलिसांनी एका थरारक पाठलागानंतर गोवा बनावटीची लाखो रुपयांची बिनापरवाना दारू जप्त केली. पोलिसांनी या प्रकरणी यशवंत दीपक शितोळे वय चौतीस राहणार बेळगाव या चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सुमारे एक लाख रुपये किमतीची दारू आणि आठ लाख रुपये किमतीची Hyundai Accent car M H शून्य चार जी डी शहाण्णव त्रेचाळीस असा एकूण नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई शुक्रवारी दुपारी सुमारे तीन वाजून तीस मिनिटांनी करण्यात आली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशवंत शितोळे हा आंबोली घाटातून त्याच्या कारमधून भरधाव वेगानं जात होता. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा इशारा केला, मात्र त्यानं पोलिसांच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून गाडी पुढे दामटली. यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. सनसेट पॉइंट येथे पोलिसांनी त्याला अखेर पकडलं. गाडीची झडती घेतली असता पोलिसांना एक लाख एक हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू सापडली.